होते हे बरं दिसत पेंटिंग असते विषय हा निकालात नाही हे अधिकारी होते त्यांना दिले आणि त्या काही दिवसात त्या जागेवर लवकरच लवकर आयुक्त हे विषय सरकार गावामध्ये आज आयुक्त महोदयाबरोबर सत्तेज गावातील विविध प्रश्नाबाबत सखोल चर्चा झाली त्याच्यामध्ये मुख्य प्रश्न होता जो सत्तेज गावचे ग्रामपंचायतमधून जे कर्मचारी कारपोरेशनमध्ये घेतलेले आहेत त्यांना कायम करण्याचा प्रश्न प्रमुख होता आणि गेली कित्येक महिन्यापासून आम्ही त्या प्रश्न सोडवण्याकरता सरकारच्या आणि महापालिकेच्या प्रश्नाकडे मागे होतो तर आज तो निर्णय चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेला आहे असं मला वाटतं अभिजित दरेकर आले होते त्यांच्या समक्षही आयुक्तम बैठक झाली आणि त्यामध्ये येत्या पंधरा दिवसामध्ये हे जे चारशे नव्याण्णव कामगार आहेत त्या लोकांना महापालिकेत समाविष्ट करण्याचे किंवा काय शेवेत कायम करण्याची प्रक्रिया येत्या आठ ते पंधरा दिवसामध्ये सुरू होईल असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याबद्दल आमचे सर्वच कर्मचारी तिथे उपस्थित होते आणि आम्ही स संघर्ष समितीचे सर्वपक्षीय संघर्ष समितीचे मान पदाधिकारी उपस्थित होतो आमच्या समक्ष त्यांनी आम्हाला हा शब्द दिलेला आहे म्हणजे येत्या पंधरा वीस दिवसामध्ये ही प्रक्रिया चालू होईल आणि काही कामगार काम तात्काळ या ठिकाणी शेवेत रुजू होतील असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं या ठिकाणी आभार म्हणून प्रदर्शित करतो आणि आभार मानतो दुसरा प्रश्न या ठिकाणी घेतला गेला की सत्तावीस गावामध्ये जे वारकरी संप्रदाय आहे कित गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी या भागामध्ये ज्यांनी वारकरी समाजाचं कार्य रुजवलं ते आमचे संत सावाराम महाराज यांचा स्मारकाचा प्रश्न मागील दोन तीन वर्षापासून प्रलंबित होता त्यासाठी शासनाने निधी निधीसुद्धा मंजूर केले परंतु क्रोशियर व्हायचा जो अवधी लागतो जो कालावधी लागला गेला आहे तो न लागता तात्काळ तो स्मारक त्या ठिकाणी उभारावा अशी आम्ही त्यांना विनंती केली होती आणि त्या आमच्या विनंतीला त्यांनी आज दुजोरा दिला आणि येत्या काही दिवसामध्येच ही प्रक्रिया ते सुरू करतील आणि संत सावारराव महाराजांचा मोठं स्मारक या ठिकाणी उभं राहील असं स्पष्टपणे त्यांनी आज आजच्या आज सभेमध्ये आश्वासन दिलेलं आहे तिसरा प्रश्न असा होता की एकोणीसशे त्र्याऐंशीपासूनच त्या ती गावं घेतली गेली सत्तावीस गावं त्या दिवसापासूनच आरोग्यसेवा आणि शाळा प्राथमिक शाळा जे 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 पीच्या अंडरमध्ये होत्या त्या कार्पोरेशनमध्ये समा घेऊया आणि कॉर्पोरेशन ज्या सोयीसुविधा पुरवते त्या आमच्या गावामध्ये पण पुरव्यात शिक्षण असेल किंवा आरोग्य असेल असं आम्ही अनेक दिवसापासून मागणी करत होतो आणि ती मागणीसुद्धा आज मान्य करण्यात आलेली आहे की नजीकच्या काळामध्ये सन्मानीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबासमोर या विषयावर चर्चा होऊन तो प्रश्नसुद्धा सोडून देईल असं सुद्धा आज आश्वासित करण्यात आलेलं आहे आणि दुसरा प्रश्न असा झाला होता की आज जरी चारशे नव्याण्णव कामगार शेवेत समाविष्ट होत असतील तरी सत्त्यांगावमध्ये जो तरुणांचा भरणा आहे ज्यांना आज कुठल्याही परिस्थितीत नोकऱ्या नाही किंवा रोजगार नाही आज जरी बाजू आजूबाजूला डेव्हलप झालेला असेल इन्फ्रास्ट्रक्चर उभारला गेला असेल तरी पण जो मुख्य रोजगाराचा प्रश्न आहे तो फार मोठा प्रश्न आहे आणि तो सुटावा त्या दृष्टिकोनातून आता या ठिकाणी चेन्नई पॅटर्नचा जो प्रपोजल चालू होतं किंवा योजना आली त्या योजनेखाली जरी किमान आमच्या लोकांना तरुणांना त्या ठिकाणी नोकरी मिळावी अशी आमची अपेक्षा होती आणि तशी आम्ही विनंती सन्मान्य खासदार साहेबांना केली होती आणि त्या अनुषंगाने आज अभिजित दरेकर आले होते त्यांच्यासमोर आम्ही तो प्रश्न ठेवला आयुक्त मयुधाकडे त्यांच्या विचारणा केली आणि आज त्या दृष्टिकोनातून या तरुणांना त्या ठिकाणी रो रोजगार मिळेल संधी मिळेल असं सुद्धा आश्वासित करण्यात आलेलं आहे की गेली कित्येक वर्षापासून दोन हजार पंधरापासून ही गावं समाविष्ट केल्यानंतर गावामध्ये आजूबाजूला जरी खूप मोठे रस्ते बन बनले असतील गावामध्ये तरी जो अंतर्गत भाग आहे गावातला त्या गा अंतर्गत भागामध्ये रस्ते गटारे ची कामं अजून झालेली नाहीत हे मान्य करावं लागेल परंतु आजच्या मीटिंगमध्ये सुद्धा आम्ही त्याच्यासमोर मांडले असताना या सत्यागृहामध्ये जी अंतर्गत कामं आहेत रस्ते असतील गटारे असतील पाथवे असतील ही सर्व कामं येत्या नजीच्या काळामध्ये प्रायोरिटीने करण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला आज दिलेलं आहे आणि मूल प्रश्न टॅक्स आहे जो मालमत्ता करायचा प्रश्न आहे जो मागे श शिंदे साहेबांनी जी आर काढून सोडवला होता परंतु कॉर्पोरेशनने त्याचा व्यवस्थित चांगल्या प्रकारे समाचार घेतलेला दिसत नाही ॲक्च्युली दहा पाटीने जो कर वाढवलेला होता तो कमी करून तुम्ही टक्क्याने वाढवा असं आमची मागणी होती परंतु त्या लोकांनी चोवीसपर्यंत जो टॅक्स कमी केला त्याच्यानंतर पुन्हा चोवीस पंचवीसच्या वर्षामध्ये जुन्याच पद्धतीने म्हणजे जो दहा पाटीने जो मागे वाढवला होता तोच कर त्यांनी पुन्हा आमच्यावर लादलेला आहे तर तो कर अन्यायकारक आहे पूर्वीही होता आणि आजी आहे म्हणून तो कर प्रामुख्याने कमी व्हायला पाहिजे आणि तो पट्टीने जो वाढवलेला आहे तो टक्क्याने वाढवा अशी आमची मागणी आहे वाढवू नये असं आमचे म्हणणं नाही पण दहा असेल वीस असेल या पट्टीने वाढवा अशी आमची मागणी आहे आणि तो प्रश्नसुद्धा आम्ही त्यांच्यासमोर आज मांडलेला आहे